आहोत म्हणून बोलतोय मी. आमचे जुने कार्यकर्ते होते, मला सरूप खान वाडीत एका कार्यक्रमाला बोलवलं होतं. वरच्यावर तिथलं येत असायचो आणि मग मी तहसीलदार आले होते त्या दिवशी, महिला होत्या, काहीतरी पारितोषिक देण्यासाठी. मी म्हटलं कसलं पारितोषिक? तर ते म्हटले पाणी अडवा जिरवा ह्या स्कीम खाली या गावानं खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्यासाठी शासनाचं पारितोषिक यांना मिळालं, त्या ते वितरण करायला मी आले. मग त्यांना विचारलं कसं आजकाल काय पद्धत काय असते, तर त्या म्हणाल्या पाणी आम्ही अडवत नाही, आम्ही जिरवतो. का? कारण बाष्पीकरण होऊन पाणी उडून जाईल ना अडवलं तर फक्त. ते म्हटलं आता उद्देश काय सरकारचा, पाणी मुरवाय पाहिजे. मला आठवण आहे देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत, त्यांचा मागच्या काळात जेव्हा जे मुख्यमंत्री होते त्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा ती मोहीम राबवली होती. त्यानंतर ती पाणी परिषद पण कुठल्या तरी सेवाभावी संस्थांनी सुरू केलं आणि त्यामुळं बऱ्यापैकीही झालं. आणि मला आठवण आहे सातारा क्लबमध्ये एक सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांनी एक फिल्म दाखवली आम्हाला की पावसात जेव्हा पाणी पडत असतं त्यातलं पाणी किती मुरत असतं. तर त्यांनी ते दाखवलं होतं, अभ्यास झाला होता, ते कट केलं होतं जेसीबीनी, चार पाच इंच पर्यंतच पाणी मुरतं, जास्त नाही. तर ते म्हटले एकच पर्याय आहे, अगोदर म्हणायचे ना की विहीर पुनर्भरण, म्हणजे विहिरीत ना पावसाळ्यात पाणी आलं ती विहिरीत सोडा, अडवून कसं जमिनीत मुरणार त्या दृष्टिकोनातून ती सगळ्यात पा पावलं उचलायला पाहिजेत, नाहीतर होणार नाही काय. तर ह्याचं चित्र मला आपल्या माणदेशात दिसतंय की ना बऱ्यापैकी वॉटर टेबल पण पाण्याची पातळी पण खूप मोठ्या प्रमाणात वाढली. आम्ही चर्चा करत असतो आपल्या लोकांच्या बरोबर. आता पंजाबमध्ये पूर आलेला आहे फार मोठ्या प्रमाणात. तर मला आठवण आहे माझ्या धाकट्या बंधूंचा जन्म झाला होता बॉर्डरवर पाकिस्तानच्या डेरा बाबा नानकला एकोणीसशे चोपन्न साली. आमचे मामा तिथं बा भाच्याला बघायला आले होते मुंबईहून आणि ते गेले फिरायला. मग स्थानिक माणसं होती, दळवी साहेबांना त्यांना सगळ्यांना सांगून, तेव्हा मला वाटतं हे पण होते आपले सुधार भोसले साहेब ते सांगून लोक पाच पन्नास पोचली होती. मग अजितदादा जेव्हा वडूजच्या जवळ आले, त्यांनी पेपरमध्ये पाहिलं, ते म्हणजे टायमिंग वेगळा आहे. मग त्या वडूजचे कार्यकर्ते कोण त्यांना फोन करते, नाश्ता आमच्याकडे या, कोण कोणाकडे, म्हणजे त्यांना कळाल्यानंतर ते बघत होते की अजितदादांना कसं आणखी आम्ही डिले करू. मग ते आले, तेव्हापर्यंत आपली सगळी लोकं आली होती. छान झाला कार्यक्रम. आणि अजितदादा एक वेळा दहा मिनिट लेट आले होते एका कार्यक्रमाला बँकेमध्ये, मुख्यालयामध्ये काहीतरी हे होतं. मी माझ्या भाषणात बोललो, मंत्री महोदय दहा मिनिट लेट आले, त्यांच्या चुलत्यांनी आम्हाला दोन मिनिटं अगोदर येऊन अडचणीत आणलं होतं. पाऊस येणार आहे म्हणून शरद पवारांचा हेलिकॉप्टर अगोदर आलं. तर त्यानंतर म्हणजे जेव्हा रौप्य महोत्सवाला बोलवलं ते दोन तास अगोदर येऊन सर्किट हाऊसमध्ये थांबले होते. आणि तिथं पोहोचल्यानंतर मला म्हणतात, कॅप्टन साहेब मी टायमावर आहे. आणि ते ते नेहमी टायमावर असतातच, तो नाही विषय, पण बाकी थोडा अनुभव ठीक नाही, लोक मग टायमाच्या नुसार येत नाही, म्हणून आम्ही नादाला लागतच नाही. बर, आता कुणाला काय विचारायचं? रँक वन पेन्शन कशी आली त्यांनी सांगितलंच. आम्ही खंडाळ्याला गेलो होतो तालुका मिटिंगला, तिथे एक क्लरिकल साईडचे सुभेदार साहेब होते, त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं आम्ही संघटनेनं काय काय केलं, ते सांगितलं वन रँक वन पेन्शन. ते म्हटले तो आमचा हक होता. आता वन रँक वन पेन्शन कसा झाला कुणाला माहित आहे का? पाच टक्के सहा टक्के वर्षातनं दोन वेळा डी ए वाढला, सगळे खुश होत होते आणि तीच वाट बघायची, आता डिसेंबर आला डी ए वाढणार. आता तुम्ही विचार करा की गुडघ्यातला मेंदू कसा विचार केला. मग त्या कमिटी स्थापन केली होती पवारसाहेब रक्षामंत्री आल्यानंतर वन रँक वन पेन्शनसाठी. त्या कमिटी समोर हा मुद्दा मांडताना कर्नल साहेबांनी सांगितलं, दोन सैनिक जो आज पेन्शन घेतोय आणि जो दहा वीस वर्ष मागं आलेला पेन्शन, दोघे शिपाई, त्या दोघांच्या पेन्शनमध्ये तफावत आहे. त्या जुन्या जो वीस वर्ष आलेला शिपाई त्याची पेन्शन एवढी आहे, आणखी जो नवीन आलेला आहे त्याची पेन्शन इतकी आहे. दोघं भाजी आणायला गेले, त्या भाजी विकणारी बाईच्याकडे गेले आणि ती मेथीची पेंडी विचारली, आजच्या भा किमतीत सांगतो, ती तिला विचारल्यानंतर कितने का है, ती म्हणणार तीस रुपये का है. तो नवीन वाला वाला लगेच तीस रुपये काढून देईल. जुना विचार करेल मी तीस रुपये देऊ का नको, कारण मला चार दिवसाची भाजी येणार नाही. ठीक आहे ना, म्हणजे असं एवढी तफावत होती. मग ती मांडल्यानंतर त्या सगळ्या खासदारांची समिती असते, विपक्षी दलातले असतात, मग त्या समितीमध्ये सगळे खासदार असतात वेगळ्या वेगळ्या पक्षाचे.
मग ते लोकांना पटलं, हां करेक्ट, सैनिकांचा अन्याय होत आहे. मग ती हाय लेवल एम्पॉवर्ड कमिटी बसली, त्यात कर्नल साहेब आणि आपले कर्नल इंद्रजीत सिंग साहेब, ते दोन नॉन गव्हर्नमेंट मेंबर्स होते. आणि मग आपल्याला वन पाठवायचं. आणि मी पाहिलं पोस्टकार्ड कुणाला पाठवल्यानंतर ते त्याला मिळणारच, आता रजिस्टर पत्र पण मिळत नाही. आणि मग समजा अपेक्षा आहे त्या व्यक्तीकडनं उत्तर पाहिजे तर ती दोन पोस्टकार्ड, एकावर आपला पत्ता लिहून पाठवायचा आणि त्या जो दुसरा पोस्टकार्ड होता त्यात मजकूर लिहून सांगायचा ह्या ह्या गोष्टी आम्हाला कळवा. आणि तो व्यक्ती तिथला तो काढणार, ते उत्तर देणार आणि तो टाकायचा आणि ते आपल्याला दोन दिवसानंतर मिळत होतं. असं ही संघटना ही उभी राहिली. कार्यकर्ते, मी सगळ्यांना सांगत असतो वार्षिक सभेमध्ये, तसले कार्यकर्ते पैदाच होत नाही. मला खूप ना खूप वाईट वाटतं. आज आम्ही, माझं बहात्तर वय वर्ष वर्षाचं वय आहे, आम्हाला सुट्टी वगैरे काहीच नसते. खूप आम्ही दहा वर्षानंतर मुलांच्याकडे मागं सप्टेंबरमध्ये गेलो आम्ही, आणि आम्ही दोन महिन्यासाठी गेलो. मुलं म्हटले असं तुम्ही फक्त येतात जसं ना की टूरवर आलाय माणूस, विमान वरनं गेलं आणि विमान आम्ही पाहिलं असं तसं. ते म्हटलं तुम्ही येऊन राहायचं. दोन महिने आम्ही राहिलो. तिथं जायच्या अगोदरच किती दिवसात येतात, दहा दिवसात येणार आहे का? मी म्हटलं दोन अडीच लाखाचं तिकीट आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे दहा दिवसात आलं तर मग कसं होणार? आणि मग थोडं आम्हाला पण राहू द्या की मुलांच्या बरोबर. आज सगळ्यांनी वेळ द्यायची असते, ठीक आहे ना. आज वेळ दिल्यानंतरच हे सगळं उभं राहणार आहे. आज कॅन्टीनचं सांगितलं मॅडमनी, सांगितलं कॅन्टीनचं. कॅन्टीनचं कसं झालं की तेव्हा चीफ होते जनरल के व्ही कृष्णाराव, आणि जनरल के व्ही कृष्णाराव कर्नल साहेब जेव्हा रिटायर झाले महारेजिमेंटमध्ये होते, तर त्यांच्या जनरल साहेबांशी खूप चांगले संबंध होते. मग त्यांच्या रियुनियनच्या वेळा त्यांनी त्यांना सांगितलं की असं असं आहे, आमच्याकडे सैनिक खूप आहेत, कॅन्टीन मिळाले तर बरं होईल. ते म्हटले ठीक आहे, रिटायरमेंटला जायच्या अगोदर मी काहीतरी करतो. आणि मग ते सवेरांनी कर्नल साहेबांना बोलवलं, मग सहीची मोहीम सुरू केली. ते म्हटले पाच हजार सह्या आणा की तुमच्याकडे एवढे लोक आहेत. मग सगळे त्या काळातले कार्यकर्त्यांना कामावर लावलं, गावोगावी जायचे, युनिट नाव, युनिट रँक नाव, आणि तसं ती सगळ्या सह्या घेऊन पत्र आणलं आणि मग ते सवेराला दिल्यानंतर कॅन्टीनला सुरुवात झाली. या स्तराला आली. त्यात आपल्या तालुक्यातले काही लोक होती ज्यांचा मोठं सिंहाचा वाटा होता. ऑनरी कॅप्टन सदाशिव गोविंद जाधव, तुम्ही सगळे बऱ्याचपैकी सगळे लोक ओळखतच असणार. मग इथले गोंदवल्याचे हवालदार हनुमंत खाशाबा पोळ, मग आपले हे कुठे गेले हां, ह्यांचे वडील सुभेदार पंढरीनाथ विठोबा जाधव, मग शिपाई रुस्तम काझी, मग विठोबा बाबा भोसले बिजवडीचे, हवालदार गुलाबराव गायकवाड पांगरी, हवालदार नाम नामदेव बंडू भोसले बिजवडी, शिपाई यशवंत सावंत दिवड, हवालदार अप्पा माने म्हसवड, नाईक गणपत इंगळे स्वरूपखानवाडी आणि ऑनरी कॅप्टन सुदाम कृष्णा जगदाळे पिंगळे. ह्याच्या व्यतिरिक्त आणखी खूप असतात, सगळ्यांची नावं समोर येत नाहीत, पण आज त्या सगळ्या लोकांच्यामुळं संघटनेला खूप मोठी भर पडली त्यांच्या का कार्यामध्ये आणि त्या माध्यमातून आपण सगळ्यांची सेवा करत असतो. आणि सेवा म्हणजे आज डायरेक्टली इनडायरेक्टली आपण सैनिक बांधवांच्या आणि आपल्या सैनिक महिलांच्या माध्यमातून ही होतच असतं, पण आपण सिव्हिलियन्सना पण फार मोठ्या प्रमाणात मदत करत असतो. आज जी कर्ज आणि ठेवी आहेत आपल्या बँकेमध्ये, सगळ्यात जास्त ठेवी सिव्हिलियन आणि सिव्हिलियन्सच्या आहेत. कर्ज पण आहेत आणि ठेवी पण. आज त्यांना तुमच्यावर विश्वास आहे म्हणून तुमच्याकडे येतात आणि इथं सगळं झटपट होऊन जातं. परवा जेव्हा मी आलो, मग मी यांच्या मला मला वाटलं हे धाकटे आहेत, त्यांच्याबरोबर बसलो होतो गप्पा मारत. परवा जेव्हा आम्ही बघायला आलो, कोरेगाव क्रॉस करताना आम्हाला काळे ढग दिसत होते. मग त्या दिवशी आलो सगळं. आता तुम्हाला आश्चर्य वाटणार, काल म्हणजे परवा रात्री आला असता तर तुम्ही म्हटलं असता की आमचे कुठे गेले ऑनरी कॅप्टन कोकरे साहेब, ते म्हटले ते म्हणते पंचवीस सव्वीसच्या अगोदर होणार नाही. हे एवढंच नाही, मल्हारपेठा नागठाणीची पण शाखा आम्हाला मार्चच्या आत संपवायची होती. तर आम्ही आमच्या आर्किटेक्टना फोन केला, ते कोल्हापूरचे आहेत, त्यांना नकाशा पाठवला, त्यांना सांगितलं लेआउट पाठवा. आम्ही अभ्यास केला, आम्हाला काय बदल पाहिजे होते ती कळवले आणि ते म्हटले या तारखेला मी कामगार मटेरियल घेऊन आम्ही पोचतोय. मग आम्ही मल्हारपेठला गेलो, ती तेव्हा त्यांची आखणी केली चालली होती, टेप चिटकवतात ना, आणि मग आमच्यासमोर जे आम्हाला बदल पाहिजे होता ती सगळं ठरलं, ती चेंज केलं. तिथून मग नागठाण्याला आलो, त्यांनी तिथं काम सुरू केलं, नागठाण्याचं झालं. म्हणजे एका दिवसात दोन शाखा उघडल्या. आपल्या पाहुणा शाहुणा म्हणजे जास्त चक्करमध्ये पडत नाही, काम होण्याशी मतलब आहे, ठीक आहे. आणि असं काय मोठं बँड बाजा असं काय होत नाही. अगोदर आम्ही आपल्या जितक्या अधिकांश शाखा आहेत सगळ्या सैनिक अधिकाऱ्यांच्या माध्यमातूनच केलेल्या आहेत. दोन तीन शाखा जे आपले साताऱ्यात कलेक्टर होते, मग पुण्याची शाखा जे कमिशनर सहकार आयुक्त होते त्यांच्या हस्ते केलं होतं. तर आपण काय जास्त बँड बाजा नसतो, पट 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 सगळं काम होऊन जातं. अजित पवारने एका कार्यक्रमाला बोलवलं होतं, त्यांनी वडूजची शाखा, त्यांनी कलेक्टरनं सांगितलं की अकरा वाजताचा टाइम दिला होता. त्यांनी कलेक्टरनं सांगितलं की कॅप्टन साहेबांना सांगा नऊ वाजता मी येणार आहे. कलेक्टर सांगायला विसरले. उद्घाटनच्या दिवशी कलेक्टरचा मला सकाळी सहा वाजता फोन, कॅप्टन साहेब सॉरी मी तुम्हाला विसरलो सांगायला, अजितदादांनी सांगितले नऊ वाजता येणार आहे, अकरा वाजता नाही. म्हटलो ठीक आहे. मग त्यांना मी माझा दुसरा प्रश्न होता, मी म्हटलो किती विलंब करू शकता तुम्ही? ते म्हटले अर्धा पाऊण तास मी प्रयत्न करतो. ठीक आहे, आता फर्निचर झालेलं आहे, मग काय पाहिजे? फी पाहिजे ना, रिबन. काय कार्यकर्त्यांचा सत्कार घेण्यात आला. कारण कसं आहे, जेव्हा कर्नल साहेबांनी संघटना बांधली अठ्ठ्याहत्तर साली संघटना रजिस्टर झाली आणि मी सुट्टी यायचो त्यांच्यावर, मग काय करायचं, त्यांच्यावर मिटिंगला जात अस असो. त्या काळात दळण दळणवळणचं साधन पण जास्त नसायचं, बसची सेवा सगळ्या ठिकाणी पण नसायची. मग मी स्कूटरवर त्यांना कुठं कुठं घेऊन जायचो. आणि मग मला पण थोडं आवड झाली ह्याच्याबद्दल. इथं तर एक वेळा असं झालं होतं, मला आठवण आहे की कर्नल साहेब आणि ताईसाहेब येत होते आणि ती बस बिघडली. आता मग पोचायचं कसं दहिवडीला मिटिंगला, मग एका ट्रकमध्ये बसून आले असं मला लोकांनी सांगितलं. आणि तेव्हा असं काय वावगं नव्हतं, ठीक आहे, जी वा वाहन मिळालं, साधन मिळालं यायचे. जसं सांगितलं सायकलीवर गेले, बैलगाडी बैलगाडीच्या माध्यमातून झालं, कारण ती सगळं नॉर्मल होतं. आता तर सगळ्यांच्याकडे मोबाईल आहे, तेव्हा फोन पण नसायचे. आणि फोन नस असून सुद्धा काय, कर्नल साहेबांना किती वर्ष म्हणजे ऑफिसर होते आर्मीतले रिटायर्ड, म्हणून त्यांना तुरंत मिळाला प्रायोरिटीवर. नाही तर त्या फोनचा नंबर लावल्यानंतर आठ दहा वर्षानंतर फोनचं कनेक्शन मिळायचं. आता तो लँडलाईनचा टेलिफोन तुम्ही कुणाला करणार आहे? आज बाकी लोकांच्याकडे फोन आहे का? नाही. मग मी एक पाहिलं होतं, कर्नल साहेबांची बुद्धी फार ही होती. आम्ही म्हणतो ना फौजींचं दिमाग कुठं असतं? गुडघ्यात म्हटलं कोणतरी, आणि करेक्ट आहे. पण आम्हाला माहित आहे आमचं दिमाग कुठं आहे, गुडघ्यात आहे, आहे ना, आम्हाला माहित आहे. बाकी लोकांचं आम्हाला माहित नाही. आणि आज देशावर काही संकट आलं तर त्या गुडघ्यातल्या दिमागवाल्यांनाच बोलवतात. पूर आला, काय ही झालं, भूकंप आला, काय पण झालं, दंगल झाली तर काय असतं, शेवटचं शस्त्र आहे की फौजला बोलवा. तर कर्नल साहेबांनी अभ्यास केल्यानंतर ते म्हटले, ते ते ब्रिटिश काळातले होता. मग म्हटलं काय झालं, ते म्हटले ट्रक टँकरचं लोनचं प्रकरण केलंय आणि मला सांगतो पाठवले वरती आणि वरती गेलंच नाही, मी वर चेक केलं. तर मी गाडीत मी यशवंतना सांगितलं, आमच्या सीओना म्हटलं यशवंत ते असं असं बोलत होते बघा. मग आता सगळ्यांना डाऊट की ही बँक कर्ज देणार काय.
हां, आता कर्ज देणार आम्ही सगळ्यांना देतो, पण नियमात चाकोरी जे आम्ही नियम बनवले त्या चाकोरीत राहून आम्ही तो प्रॉब्लेमच नाही. त्यांनी सांगितलं ना, आजच आपण वितरण करून टाकलं असतं, सगळं फॉर्मॅलिटी पूर्ण पूर्ण झाली. आजकाल आम्ही आणखी सोपं काम केलेलं आहे. दर आठवड्याला मीटिंग असते कर्जाची, नाहीतर अगोदर महिन्यातनं एक वेळा नंबर यायचा, मग खूप वेळ लागायचा. आता सगळं झटपट. आणि वाहनांचं कर्ज ते कमिटी नेमलेली आहे, त्यात सगळ्यात हा हायेस्ट लेवलवर सी ओकडे येतं, ठराविक रकमेच्यावर सी ओ, ॲडव्हान्सेसचे मॅनेजर, आपल्या लोनचे, ही दोन तीन लोकांची कमिटी, आणि ते लगेच ते म्हणजे स्वतःच आम्हाला डायरेक्टरना काय विचारायची गरज गरज लागत नाही. ठराविक रकमेच्या वरती मग संचालकांना विचारलं जातं. तर असंच झटपट काम असतात, रेग्युलर कामं सगळी तशी पटापट होत असतात. दर आठवड्याला मीटिंग असल्यामुळे काय प्र हे नाही. आणि इतर बँकांसारखं आमच्यात हे नाही की कोण ना शिफारस करतोय, ही करा ती हलवा, इथं काय नाही. नियमात आहे मिळणार, माझा दुश्मन असला तरी मिळेल, नियमात नसला तरी. मी हमेशा एक उदाहरण देत असतो, आता बोलणार नाही कधीतरी, आमच्या घरातलंच उदाहरण आहे. मी म्हटलं चार बोटं माझ्याकडे आहेत ना, आम्ही घरातलंच प्रॉपर्टी लिलाव करून टाकली होती आमच्या जवळच्या माणसाची, कारण त्यांनी कर्ज थकवलं होतं. की असं आहे, म्हणजे अगोदर आपण स्व स्वतः स्वच्छ राहिलं तरच होणार, नाही तर काम होणार नाही. शेवटी मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे की तुम्ही वेळ काढून इथं आला आणि फौजमध्ये म्हणतात ना, हमारे कार्यक्रम की शोभा बढाई, शोभा आहे पण तुमचं प्रेम पण आहे, त्यामुळेच तुम्ही आला. आम्ही काय आम्ही थोडं चिंतित होतो.
Mahamumbai Times.